नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले स्वागत आहे काळी आई नाळ मातीशी या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा विषय असा आहे की जे आले अद्रक आणि हळद याचे आपण चालू अपडेट जे भाव ठरणार आहे रोजच्या रोज, आपण हे पूर्ण अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. तर आज आज तारीख सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर जे बऱ्याचशा अनुभवी व्यापाऱ्यांसोबत, अनुभवी शेतकऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर आणि बऱ्याच ठिकाणी फोन कॉल वगैरे केल्यानंतर काय सौदे चालू आहे, तर बऱ्याच ठिकाणी सदोतीसशे पासून एकोणचाळीसशे पर्यंत सौदे चालू आहे. काही ठिकाणी अद्रक जर ए वन क्वालिटीचे असेल तर ते एक्केचाळीसशे पर्यंत सध्या भाव चाललेले आहे, बाजार भाव चाललेले आहे सध्या. तर आपण आता ही अद्रक बघू शकता की ही अद्रक जर अद्रक चांगल्या कंडिशन मध्ये असेल तर तुम्हाला महिना दीड महिना होल्ड करायला काहीच अडचण नाही. तसेच शेतकरी बंधूंनो, ह्या वर्षी येणाऱ्या जानेवारीमध्ये जे आपले अद्रक आल्याचे भाव राहतील हे चार ते साडेचार हजारापर्यंत राहतील. तसेच त्याचबरोबर फेब्रुवारीमध्ये तेच भाव दोनशे ते पाचशे म्हणजे साडेचार हजार ते सत्तेचाळीसशे रुपये इथपर्यंत राहतील. आणि हा फक्त एक अंदाज आहे, हा काही असा परफेक्ट नाही आणि ह्या ह्या जगावरती ह्या जगात असं कोणीच नाही की तो परफेक्ट अंदाज देऊ शकेल. फक्त एक अंदाज आहे की अनुभव शेतकऱ्यांसोबत बोलून, व्यापाऱ्यांशी बोलून, ठिकठिकाणच्या शेतकऱ्यांचे जे चाललेले सौदे आहेत त्यांच्यासोबत काय सौदे आहेत ते ह्यावर पूर्ण चर्चा करून हा फक्त एक काढलेला अंदाज आहे. आणि आपण पाहू शकता अद्रकीच्या प्लॉटमध्ये हे दाखवा, ह्या प्लॉटमध्ये निमोटेडचं जे प्रमाण आहे ते डायरेक्ट झिरो पर्सेंट आहे आणि त्याचं कारण फक्त यांनी शेतकऱ्यांनी लावलेला हा झेंडू. पूर्ण प्लॉटमध्ये दाखवा, पूर्ण प्लॉटमध्ये हा झेंडू लागलेला आहे आणि एकदम झिरो पर्सेंट म्हणजे एकही टक्का ह्या त्यामध्ये कोणत्याही प्रकारची सड नाहीये, त्यांनी एकदम व्यवस्थित फुगवण पण व्यवस्थित झालेली आहे. आणि शेतकऱ्यांना ज्यांना अद्रक आता होल्ड करायची आहे त्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी पोटॅशियम सोनेट हे खत आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे आवश्यक शेवटच्या टप्प्यात का होईना आले अद्रक या पिकासाठी द्यावे, कारण राहिलेली जी कसर आहे फुगवणीची ती ह्या ज्यांना होल्ड करायचंय, ज्यांना अद्रक थोडेसे महिना दीड महिना थांबवायची काढण्यासाठी, त्यांनी एक शेवटचा डोस म्हणून मॅग्नेशियम सल्फेट आणि पोटॅशियम पोटॅशियम सोनेट हे प्लॉटला देणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, जे मागच्या वर्षी जे बऱ्याच शेतकऱ्यांनी बेण्यासाठी जे मागं थोडंसं एक टप्पा मागं ठेवला होता की आपल्याला बेण्यासाठी हे विकायचं आहे किंवा स्वतःसाठी ठेवायचं आहे, त्याला पण मागच्या वर्षी बाराशे ते तेराशे रुपये हा भाव बाजार भावापेक्षा हा बाराशे ते तेराशे हा भाव शिल्लक भेटला होता. ह्या वर्षी तसंच होणार आहे. जर आपण आपण जे अगोदर सांगितले की फेब्रुवारीमध्ये सत्तेचाळीसशे ते पाच हजारापर्यंत भाव राहतील अद्रकीचे, तर तेच त्यामध्ये सहा हजार ते साडेसहा हजार हा भाव बेण्याला राहू शकतो. पण त्याच्यासाठी तुमचे जे आले अद्रक आहे ते एकदम ती थोडी लागलेली नाही पाहिजे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं सडवा वगैरे नसला पाहिजे. जर प्लॉट चांगला असेल की ज्यामध्ये एक पर्सेंटही सडवा नाहीये किंवा त्यामध्ये एक पर्सेंटही निमोटेडचं याचं त्याचं प्रमाण नाहीये, तर तो ती अद्रक तुम्ही बेण्यासाठी ठेवू शकता आणि त्या अद्रकीला सुद्धा सहा ते साडेसहा हजार पर्यंत भाव जाण्याचे अंदाज आहे. आणि शेतकरी बंधूंनो, परत एकदा सांगतोय की हा फक्त अंदाज आहे, की हा असा परफेक्ट नाही की हा जाणारच म्हणून. फक्त आपण जे विचार केलाय, मार्केटची आवक, श- हवामान, लागवड किती झालेली आहे, या सर्वांचा जो अभ्यास करून आपण ज्या एका गोष्टीवर पोहोचलो किंवा एका गोष्टीचा आपण पूर्ण पूर्ण हे करून तर्क लावला, तर असं वाटतंय की निश्चितच आले अद्रकीला ह्या वर्षी तेजी हळूहळू काय होणार थोडी थोडी वाढत जाईल. आणि हा फक्त एक अंदाज आहे शेतकरी बंधूंनो, लगेच असं ठरवायचं नाही की सहा साडेसहा हजारापर्यंत रेट जाणार आहेत, आपण थोडंसं होल्ड करू. आपल्या एरियातली आवक, आपल्या एरियातल्या टप्प्याटप्प्याने निघणारी माल, त्यावर थोडासा अभ्यास करून, व्यापाऱ्यांशी चर्चा करून आपण थोडंसं, कारण काय होणार आहे की मार्केटमध्ये एकदाच माल गेला, मार्केटमध्ये एकदाच माल गेला तर शंभर टक्के त्याची तेजी कमी होणार, त्याचे भाव थोडे कमी होणार. जसं टप्प्याटप्प्याने जसा माल जाईल मार्केटमध्ये तसं त्याचे भाव वाढत राहतील किंवा ते स्थिर राहतील. पण एकदम जर माल मार्केटला जात असेल तर निश्चितच थोडंसं त्याच्यामध्ये तेजीमध्ये थोडेसे भाव कमी होणारच आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, अशा आले अद्रकीचे जे भाव आहे हे आपण दोन तीन दिवसामिळून दोन तीन दिवसामिळून व्यापाऱ्याशी शेतकऱ्यांशी चर्चा करून मार्केटचे सौदे बघून आपण असे अपडेट आपण रेग्युलर दोन तीन दिवसा मिळून अद्रकीच्या आलीचे आपण देत राहणार आहे. यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी हा या युट्यूब काळी आई या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे त्यांना ते व्हिडिओ येत राहतील, त्याचे नोटिफिकेशन त्यांना येत राहतील. आणि आपण प्रत्येक दोन तीन दिवसा मिळून हे बाजार भावाचा पूर्ण अंदाज काढून शेतकऱ्यांसोबत ह्या गोष्टी शेअर करणार आहे. आणि तसेच शेतकरी बंधूंना, आपण कोणत्या एरियात आहात आपलं कमेंटमध्ये आपल्या एरियाचं नाव आणि आपल्या इकडे कोण काय रेटनं सध्या सौदे चालू आहे, आपल्या इकडे मार्केट काय आहे, आपली आवक काय, प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगावं. म्हणजे काय होतं की बाकीचे शेतकरी जे व्हिडिओ बघणार आहे ते त्याचे कमेंट बघणार आहे, त्या कमेंटमध्ये प्रत्येकाचं की कोणत्या एरियात काय, आपण आता प्र- एकमेकांशी एका व्हिडिओमध्ये एका व्हिडिओतून जोडला जाऊ शकतो. तर काय की कोणत्या एरियात काय रेट चालू आहे, काय सौदा चालू आहे, हे प्रत्येक गोष्ट एका ठिकाणी येते आणि मला किंवा बाकीच्या शेतकऱ्यांना आणि विशेष म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा नक्कीच होईल. शेतकरी बंधूंनो, आपले युट्यूब चॅनल काळी आई नाळमातीशी या माध्यमातून आपण जे बाजारभाव तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर या पूर्ण माहिती आपल्यापर्यंत दोन तीन दिवसामिळून आपल्यापर्यंत पोहोचव आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. या उद्देशाने प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे बाजारभाव आणि येणारे जे बाजारभावावर बनवणारे आपण व्हिडिओ आहेत ते प्रत्यक्ष डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील. आणि मी इथं थांबतो. एकदा अद्रक दाखवा साहेब, एकदम बढिया अद्रक आहे. झेंडूचं पण एकदम व्यवस्थित हे केलेलं आहे, झेंडूचं पण एकदम व्यवस्थित लागवड केलेली आहे. निमोटेडचं प्रमाण झिरो पर्सेंट आहे ह्या ह्या प्लॉटमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांनी हीच विनंती आहे की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, शेतकऱ्यापर्यंत पोहोचू द्या आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे आपले दररोजचे बाजारभाव हे आपल्याला शेतकऱ्याला एक अंदाज सांगितले जाईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.